स्टार्ट.
आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा तुलसाई नंबर 1 ह्या शाळेत शिकत आहोत. आज मी तुम्हाला कचऱ्याची विल्हेवाट व आरोग्याविषयी माहिती सांगणार आहे. आपल्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी? आपण आपल्या घरातील कचरा ओला व सुका एकत्र कचराकुंडीत टाकला तर कचऱ्याचे विघटन लवकर होत नाही आणि जर ओला व सुका कचरा वेगवेगळा करून टाकला तर त्याचे विघटन लवकर होते.
ओला कचरा व सुका कचराचे वर्गीकरण करताना दोन कचराकुंड्या वापराव्यात. त्या कचराकुंडींवर ओला कचरा व सुका कचऱ्याचे असे लेबल लावावे. ओला कचरा टाकण्यापूर्वी पॉलिथिनच्या पिशव्या ठेवाव्या. घंटागाडी आल्यानंतर पिशव्या उचलून द्यावे. त्यामुळे कचराकुंडी स्वच्छ राहील.
ओला कचरा म्हणजे घरातले उरलेले अन्न आणि फळांच्या साली, भाज्यांच्या टरफले इत्यादी. सुका कचरा म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशव्या, कागद, काचेच्या फुटलेल्या बाटल्या, खोकी इत्यादी.
ओला कचरा व सुका कचरा नियमितपणे वेगळा ठेवल्यामुळे दुर्गंध होणार नाही व तसेच मच्छर, डास, मच्छर व झुरळे येणार नाहीत. आपले आरोग्य चांगले राहील.
या अशाप्रमाणे ओला कचरा व सुका कचरा वेगळा ठेवल्यास, वेगळा करून तो घंटागाडीला द्यावा. जर आपल्या येथे घंटागाडी येत नसेल तर आपण सुका कचरा जाळून टाकावा व ओला कचऱ्यासाठी अंगणात एक खड्डा खणून त्यामध्ये ओला कचरा, माती व पालापाचोळा आणि शेण टाकून तेथे एक कंपोस्टिंग खत तयार होईल व ते खत आपण झाडांना घालू शकतो. त्यामुळे झाडे जोमाने वाढू शकतात व आपले आरोग्य सुरक्षित राहू शकते.